नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, एक नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये झालेला सर्व विरोधी पक्षांचा जो सत्याचा मोर्चा, या मोर्चामध्ये राज ठाकरे साहेब यांनी जसं ते या अगोदर लावरो लावरे तो व्हिडिओ असं म्हणून व्हिडिओ आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर ते दाखवत असत वेगवेगळ्या प्रश्नावर, परंतु त्यांनी त्या मोर्चामध्ये बरेच कागद म्हणजे मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये असणारे जे कागद आहेत, जे पुरावे त्यांनी जमा केले आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, म्हणजे जवळजवळ टॅक्सी भरेल एवढे कागद त्या सभेच्या त्यांच्या स्टेजच्या पुढे ते ठेवले होते. आणि राजसाहेब ठाकरेंनी भाषण सुरू केल्याच्यानंतर या मतचोरीच्या संदर्भामध्ये आणि मतदार याद्यांचा असणाऱ्या घोळाच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं आणि काही गोष्टी सांगितल्या आणि पुराव्यासाठी ते म्हणाले की काढ रे तो कापड, काढ रे ते कापड, म्हणजे स्टेजच्या समोर जो गठ्ठे ठेवले होते कागदांचे, म्हणजे पुरावे एका प्रकारचे त्यांनी जमा केलेले त्यांच्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, तर ते म्हणाले की काढ रे ते कापड. आणि मग त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या लोकांनी ते कागद पाहिले आणि सर्व चॅनेल आणि सगळ्याच वाहिन्यांवर ते ती सभा दाखवत होते, त्यामुळे अनेकांना ते गठ्ठे त्या ठिकाणी दिसले. तर एक टॅक्सी टॅक्सी भरेल एवढे ते कागद त्या ठिकाणी होते, म्हणजे जास्त पण असतील. तर ते दृश्य पाहून एक आठवण झाली एकोणीसशे नव्वद सालातली, एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव दरम्यानच्या काळामध्ये मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिकेचे एक डॅशिंग अधिकारी, म्हणजे त्यांना म्हणत वन मॅन डिमोलेशन आर्मी असे गोरा खैरनार यांची आठवण झाली. कारण गोरा खैरनार हे महानगरपालिकेमध्ये उपायुक्त या पदावर होते आणि त्यांनी अतिक्रमण विभाग या विभागामध्ये संपूर्ण मुंबईभर त्यांनी त्यावेळेला एकोणीसशे नव्वदपासून तर पंच्याण्णवपर्यंत त्यांचं नाव गाजलेलं आहे आणि अनेक मोठ्या मोठ्या लोकांशी त्यांनी पंगा घेतला. ते गोरा खैरनार यांची आठवण यासाठी झाली की त्यांनी गोरा खैरनार यांनी अतिक्रमण ही हटवता हटवता ते मोठ्या मोठ्या नेत्यांना देखील ते नडले, त्यांच्याशी पंगा घेतला. म्हणजे महाराष्ट्राच्या तीन मुख्यमंत्र्यांच्या बरोबर त्यांनी पंगा घेतलेला आहे. म्हणजे वसंतदादा पाटीलपासून ते शरद पवार आणि जोशी साहेब म्हणजे मनोहर जोशी साहेब अशा तीन मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांनी पंगा घेतला. एवढंच नाही तर त्यांनी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर यांच्याबद्दल देखील पंगा घेतला होता. असे गोरा खैरनार हे डॅशिंग अधिकारी म्हणून एकोणीसशे नव्वदपासूनच्या काळामध्ये अत्यंत प्रसिद्ध झाले होते. तर ते त्या गोरा खैरनार त्यावेळा म्हणाले की ट्रकभर पुरावे मी शरद पवारांच्या शरद पवार किती भ्रष्टाचारी आहेत आणि शरद पवार शरद पवारांचा भ्रष्टाचार म्हणजे ते शरद पवार मुख्यमंत्री त्या काळात होते त्यावेळेला त्यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे त्याच्या त्यांच्याबद्दल माझ्याकडे जे पुरावे आहेत ते ट्रक भरून आहेत आणि हे ट्रक भर पुरावे गोरा खैरनारांनी बोललेले, गोरा खैरनार म्हणाले की माझ्याकडे ट्रक भर पुरावे आहेत शरद पवारांच्या विरोधात. तर त्यावेळेला गोरा खैरनार यांनी ते ट्रक भर पुरावे न्यायालयात सादर केले नाहीत आणि माननीय शरद पवारला कुठली सजा झाली नाही आणि ते प्रकरण बाकी त्यावेळेला खूप गाजलं. तर असे गोरा खैरनार होते की ज्यांनी ट्रकभर पुरावे शरद पवार यांच्या विरोधामध्ये जमा केले होते, परंतु ते कोर्टामध्ये सिद्ध झाले नाही आणि शरद पवारांना काही सजा झाली नाही. तर या ठिकाणी आठवण अशी आहे की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जे मतचोरीच्या संदर्भामध्ये किंवा निवडणुका याद्यांच्यामध्ये असणाऱ्या घोळाच्या संदर्भामध्ये जे टॅक्सीवर कागद त्या ठिकाणी एक तारखेला एक नोव्हेंबरला दाखवले तर ते कोर्टामध्ये सादर करून कोर्ट कोर्टाच्या कोर्टामध्ये मतचोरी झाली आहे हे सिद्ध करावं लागेल, अन्यथा माननीय शरद पवार साहेबांची जी पद जी शरद पवारांवर जी गोरा खैरनार यांनी जी आरोप केले होते आणि ते काही सिद्ध झाले नाहीत. तसंच जर म्हणजे ठाकरे बंधूंनी या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये जे पुरावे गोळा केले आणि ते कोर्टात जर कोर्टामध्ये त्यावर वादविवाद होऊन तशा पद्धतीचा जर निकाल लागला नाही तर निवडणूक आयोगाला काय होणार नाही आणि जशा निवडणुका चालल्या तशा निवडणुका होण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी गोरा खैरनार यांची आठवण यासाठी की हे एक अत्यंत डॅशिंग, त्यांनी केवळ मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांच्याबरोबर पंगा घेतलाच, परंतु त्यांनी त्या काळामध्ये एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मुंबई शहरामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या काही मोठ्या मोठ्या शहरामध्ये दाऊद गँग ही अत्यंत प्रबळ झाली होती आणि दाऊद गँग त्या काळामध्ये अनेक क्षेत्रामध्ये त्यांचं एक म्हणजे फिल्म क्षेत्र असेल, मनोरंजन क्षेत्र असेल, बिल्डर क्षेत्र असेल, अनेक क्षेत्रामध्ये त्या दाऊदच्या दाऊदनी पकड घेतली होती आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीचा पैसा गुंतवून आणि त्यांच्या दहशतीच्या नावाखाली अनेक त्यांनी उद्योग सुरू केले होते आणि त्याच्याचबरोबर दाऊदने बिल्डर व्यवसायामध्ये उतरून अनेक त्या ठिकाणी बिल्डिंग उभा करत होते दाऊद आणि अनधिकृत इमारती ते उभं करत होते. विशेषतः भेंडी बाजार असेल, म्हणजे पायधुनी असेल, चोर बाजार असेल, म्हणजे चोर बाजार म्हणजे पा कोकण्या स्ट्रीट, चुमणा स्ट्रीट, बारा M road, M S Ali road, Mohammed Ali road या ठिकाणी असणाऱ्या काही काही भागांमध्ये, कारण त्या ठिकाणी त्यांचं साम्राज्य होतं, त्याच भागात दाऊद इब्राहिम राहत होते, त्यांचे भाऊ राहत होते. आणि त्याच वेळेला दाऊद इब्राहिमनी उभी केलेली एक बिल्डिंग या त्यावेळेला हे उपायुक्त होते खैरनार साहेब आणि ते अतिक्रमण विभागाचे प्रमुख होते. त्यावेळेला त्यांनी हातोडा घेऊन दाऊद इब्राहिमची त्यांनी बिल्डिंग पाडली होती आणि त्यावेळेला गोरा खैरनार यांचं नाव झालं. आणि गोरा खैरनारने म्हणजे भेंडी बाजार असेल, पाकमोड्या स्ट्रीट असेल, चुमणा स्ट्रीट असेल, बारा बॅम रोड असेल, एम एस अली रोड असेल, B P V P lane म्हणजे जो दाद जे जे हॉस्पिटलचा एरिया असेल किंवा पायधुनी असेल किंवा मोहम्मद अली रोड असेल, युसुफ मेहरी युसुफ मेहर रोड असेल, या ठिकाणी कुठल्या अधिकाऱ्याचं हिंमत नव्हती जाण्याची की तेथील असलेल्या अनधिकृत इमारती असतील, तिथून असलेल्या फुटपाथवर आक्रमण असेल, पण गोरा खैरनार त्या ठिकाणी डोक्यात हेल्मेट घालून हातात एक काठी घेऊन काही पोलिस पोलिसांच्या फौज फाट्यासाठी उभे राहिले आणि त्यांनी मोहम्मद अली रोडमध्ये मोहम्मद अली रोडवरील अतिक्रमण हटवली. त्यांनी चुमनाबरोड स्ट्रीट असेल, पाकमोड्या स्ट्रीट असेल, एम एस अली रोड असेल आणि त्या भागातली त्यांनी अतिक्रमण हरवली. त्या ठिकाणी अतिक्रमण त्यांनी हटवली होती. अशा पद्धतीची डेअरिंग करणारा हा एकमेव अधिकारी होता म्हणजे गोरा खैरनार. आणि अत्यंत कुठल्याही पद्धतीची कमाई केली नाही, स्वतःचं घर नव्हतं अशा परिस्थितीमध्ये आणि मोठ्या मोठ्या लोकांनी लोकांबरोबर त्यांनी पंगा घेतला. एवढंच नाही तर त्यावेळेला म्हणजे अण्णा हजारे यांनी त्यावेळेला एक जबरदस्त भ्रष्टाचाराच्या विरोधात मोहीम उघडली होती. अण्णा हजारेच्या चळवळीमध्ये ते सामील झाले आणि त्याचबरोबर मेधा काट मेधा पाटकर यांनी जे नर्मदा आंदोलन चालू केलं होतं त्या नर्मदा आंदोलनामध्ये सहभाग घेतला आणि त्याचप्रमाणे भ्रष्टाचारमुक्त भारत आणि जे भ्रष्टाचारी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध अण्णा हजारेंनी पुकारलेल्या लढ्यामध्ये जसं मेधा पाटकर होत्या, अनेक मंडळी होती, त्या त्यामुळे गोरा खैरनार देखील त्यात सामील झाले. पण नंतर गोरा खैरनार आणि अण्णा हजारे किंवा मेधा पाटकर यांचे मतभेद झाले, ते वेगवेगळे झाले. आणि अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या लोकांचा पंगा घेणारे म्हणजे गोरा खैरनार हे शेवटी त्यांना सस्पेंड करण्यात आलं, त्यांना निलंबित करण्यात आलं. चार पाच वर्ष ती केस चालली आणि गोरा खैरनार हे जिंकले आणि गोरा खैरनारांना पुन्हा म्हणजे ते सहा महिन्यासाठीच फक्त त्यांची सेवाकाळ राहिला होता आणि सहा महिन्यासाठी पुन्हा एकदा त्यावेळेला विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले होते. विलासराव देशमुख साहेबांनी त्यांना पुन्हा एकदा कामावर घेतलं. परंतु ते मग की त्यांनी सातत्याने अतिक्रमण हटवण्यासाठी त्यांनी प्रयत्न ठेवला आणि मोठ्या मोठ्या धनिकांच्या, मोठ्या मोठ्या बिल्डरांच्या ज्या अनधिकृत इमारती आहेत त्या त्यांनी पाडलेल्या आहेत, त्याच्यावर हातोडा चालवलेला आहे. असे डेरिंगबाज असणारे गोरा खैरनार यांना बाकी मोठ्या मोठ्या लोकांशी त्यांनी पंगा घेतला आणि शेवटी ते वैतागून नंतर मग गुजरातमध्ये झालेल्या भूकंपामध्ये त्या ठिकाणी गुजरातमध्ये एका गावाचं पूर्ण पूर्ण पुनर्वसन करण्यासाठी अमेरिकेमध्ये असलेल्या एका भारतीय माणसांनी संपूर्ण निधी देऊन गोरा खैरनार साहेबांना गुजरातमध्ये पाठवलं आणि त्या ठिकाणी गुजरातमध्ये एक मोठा भूकंप झाला होता. त्या भूकंपामध्ये गाव पूर्ण बरखास्त झालं होतं, म्हणजे पडलं होतं. त्या गावाला उभं करण्यासाठी गोरा खैरनार यांना अमेरिकन एका संस्थेने त्यांना तिथं पाठवलं आणि त्यांनी बऱ्याच वर्ष त्या गावामध्ये त्या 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 ठिकाणी राहिले. एकच त्यांना मुलगी होती. त्या मुलीला देखील त्या काळात मारहाण झाली होती, त्यांच्या बायकोला मारहाण झाली होती, त्यांच्यावर अनेक वेळा त्यांच्यावर गोळीबार झाला होता, त्यांच्यावर अनेक वेळा हल्ले झाले. परंतु डग न डगमगता हिमतीने आपलं कर्तव्य बजावणारे अधिकारी म्हणजे गोरा खैरनार यांना बाकी शेवटपर्यंत उपायुक्त होता आलं नाही. ते उपायुक्त म्हणूनच रिटायर झाले आणि अशा पद्धतीने ते गुजरातमध्ये अनेक वर्ष राहिले आणि आता ते काय करतात याची काय माहिती नाही. परंतु अशा पद्धतीचं एक डॅशिंग आणि कुठलाही भ्रष्टाचार न करता आणि भ्रष्टाचारांच्या त्या विरुद्ध आणि अतिक्रमणाच्या विरुद्ध लढणारा हा अधिकारी होता. अशा पद्धतीचं एक आठवण माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जे आता सध्या विषय चालू आहे, मतचोरीचा विषय चालू आहे किंवा निवडणुका याद्यांच्या संदर्भात जो चालू विषय चालू आहे आणि राजसाहेब ठाकरे देखील अशाच पद्धतीचे अनेक ट्रकभर किंवा अनेक टॅक्सीवर किंवा एक टेम्पो भरून अशा पद्धतीचे कागदपत्र जमा करत आहेत आणि मग या कागदपत्र कोर्टामध्ये सादर करून जर त्या ठिकाणी खरोखरच बोगस मतदान होत असेल, बोगस दुबार मतदार होत होत असेल किंवा अशा पद्धतीचं खरोखर फ्रॉड झाला असेल तर त्या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरेंचा मोठा विजय होईल. अन्यथा जे शरद पवार साहेबांवर गोरा खैरनार यांनी आरोप केले होते आणि कुठल्याही प्रकारची सजा शरद पवारांना झाली नाही आणि ट्रकभर पुरावे जे म्हणत होते गोरा खैरनार ते बाकी त्यावेळेला त्यांनी सादर केले नाहीत. परंतु अतिक्रमण हटाव अतिक्रमण हटवणारा हा एकमेव असा महानगरपालिका मुंबई ना मुंबई महानगरपालिकेचा अधिकारी जो उपायुक्त दर्जाचा अधिकारी होता, त्यांनी बाकी जीवाची पर्वा न करता अनेक मोठ्या मोठे म्हणजे दाऊदसारख्या गँगस्टर असेल किंवा मोठ्या मोठ्या राजकीय नेत्यांचे, मोठ्या मोठ्या बिल्डरांचे त्यांनी अवैध इमारती पाडल्या होत्या. तर असे गोरा खैरनार हे बाकी आता कुठे आहेत त्याची माहिती नाही. परंतु अशा पद्धतीचे एक अधिकारी एकोणीसशे नव्वद एकोणीसशे पंच्याण्णव सालामध्ये मुंबईमध्ये होऊन गेले. तेव्हा आजच्या घडीला आपल्याला फक्त हाच विषय मी एक त्याची मांडणी केलेली आहे की जसं ट्रकभर पुरावे गोरा खैरनार हे म्हणाले होते की शरद पवारांच्या संदर्भामध्ये मी जमा केलेले आहेत, तसेच माननीय राजसाहेबांनी देखील मतचोरीच्या संदर्भामध्ये जे पुरावे जमा केलेले आहेत या पुराव्यांना कोर्टामध्ये कशा पद्धतीचे वकिलाच्या माध्यमातून ते कसं सादर करतात आणि कोर्ट काय निकाल देतं यावरून अवलंबून अवलंबून आहे माननीय राजसाहेब ठाकरे यांची कारकीर्द आणि माननीय माननीय म्हणजे जे निवडणूक आयोग आहे त्या निव निवडणूक आयोगाची विश्वासार्हता आणि भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये असणारं सरकार, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये असणारं सरकार यांची देखील त्या ठिकाणी सर्व गोष्टी कोर्टाच्या माध्यमातून सिद्ध होतील. तेव्हा या ठिकाणी रस्त्यावरची लढाई करत अस असताना देखील या मतचोरीच्या संदर्भामध्ये या ठाकरे बंधूंनी रस्त्यावरच्या लढाईबरोबरच कोर्टाची जरी लढाई लढली पाहिजे तर खरं काय आहे आणि खोटं काय आहे हे लोकांना कळेल. तेव्हा अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा व आपण हा माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.